अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळींनो, आपल्या पण जीवनात अडथळे, भीती, आर्थिक संकट, मानसिक अशांती, दुर्भाग्य आणि अपयश सतत येत आहे का? तर एक अतिशय सोपा पण चमत्कारी उपाय रोज फक्त दहा मिनिटं करायचा आहे आपल्याला. तो म्हणजे काय, तर हनुमान चालिसेचं रोज पठण करायचं आहे. होय, रोज हनुमान चालीसा म्हणाल तर तुमच्या जीवनात होतील अशा काही आश्चर्यकारक बदल जे तुमचं नशीबच बदलून टाकतील. शक्तिशाली मंत्र, चिरंजीव श्री हनुमानांची कृपा आणि मनशांती यांचं अद्वितीय संगम म्हणजेच हनुमान चालीसा. तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपल्याला हनुमान चालीसा रोज पठण केली तर आपल्याला त्याचे काय फायदे होऊ शकतात आपल्या आयुष्यामध्ये, याबद्दलचा आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, हनुमान चालीसा पठण केल्याने होतात खूप छान असे लाभदायक फायदे. त्यातला पहिला फायदा म्हणजेच आपल्या आयुष्यामध्ये आध्यात्मिक बल हे मिळत असतं. आध्यात्मिक बलामुळे आत्मिक बल प्राप्ती होते आणि आत्मिक बलामुळे शारीरिक बल प्राप्त करून प्रत्येक प्रकारच्या आजारांवर विजय प्राप्त करता येऊ शकते. दररोज हनुमान चालीसा पाठ केल्याने मन आणि मस्तिष्कामध्ये म्हणजेच आपल्या मेंदूमध्ये आध्यात्मिक बलप्राप्तीही होत असते. हा झाला आपला पहिला फायदा. दुसरा फायदा जो आहे तो म्हणजेच मनोबल आपलं वाढतं. नित्य हनुमान चालीसा पाठ केल्याने पवित्रतेची भावना विकसित होते, ज्याने मनोबल वाढतं. मनोबल मजबूत असल्यास संकटापासून सहज मुक्ती मिळते. हनुमान चालीसामधील एक ओळ आहे, अष्टसिद्धी नवनिधी के दाता, असवरदीन जानकी माता. हे अशा प्रकारचं आहे. ते जी ओळ आहे ती आपल्या आयुष्यामध्ये एक प्रकारचं मनोबल मजबूत करतं. कारण की आजकाल पाहायला गेलं तर खूप लोकांचं मनोबल खच्चीकरण झालेलं आहे अक्षरशः. तर त्यासाठी हनुमान चालीसा खूप जास्त उपयुक्त ठरणार आहे. रोज एकदा फक्त दहा मिनिटं आपल्याला काढायचे आहे त्या पठणासाठी. तिसरा फायदा जो आहे तो म्हणजेच काय, तर अकारण भय व ताणमुक्ती. हनुमान चालीसामध्ये एक ओळ आहे ती अशी, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे, किंवा सब सुख लहे तुम्हारी सरणा, तुम रक्षक काहू को डरना. या ओळीचा अर्थ मनात असणारे अकारण भीतीपासून मुक्ती मिळते. हनुमान चालीसा पाठ केल्याने भीती आणि तणावापासून मुक्ती मिळत असते. तर अशा प्रकारचं किती छान आणि लाभकारक अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. बघू शकता तुम्ही, आपल्या आयुष्यामध्ये कुठल्या गोष्टीची जर आपल्या मनामध्ये भीती असेल, कुठल्या गोष्टींचा ताण असेल, मग कामाचा असेल, कुठल्याही सांसारिक गोष्टींचा असेल, तर तो सुद्धा आपला कमी होतो. त्यानंतर चौथा फायदा जो होतो तो म्हणजेच काय, तर रोगांवर नियंत्रण.
हनुमान चालीसामध्ये एक ओळ आहे बघा, नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा, किंवा बलबुद्धी विद्या देहु मोही हरहु कलेस बिकार. अर्थात कोणत्याही प्रकारचा आजार असल्यास आपण केवळ श्रद्धापूर्वक हनुमानांचा जप करत राहावा. hanuman प्रत्येक पीडा दूर करतील. कोणत्याही प्रकारचा क्लेश अर्थात कष्ट असल्यास ते मिटेल. केवळ श्रद्धा आणि विश्वास असावा. अर्थात औषधांसह भक्ती पण करा, सर्व पीडांपासून मुक्ती मिळेल. तुम्हाला मी खूपदा व्हिडिओमध्ये सांगते बघा की आपल्याला जर एखादा आजार असेल, काही रोग असेल तर आपण डॉक्टरांचा सुद्धा सल्ला घ्यावा, तिथे सुद्धा आपली ट्रीटमेंट चालू असावी. पण कुठेतरी म्हणतात ना, नशिबाची साथ मिळण्यासाठी त्या ट्रीटमेंटला सुद्धा योग्य आपल्याला शरीराने प्रतिसाद देण्यासाठी अध्यात्मसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आपल्याला माहिती असेल की जे मंत्र, स्तोत्र, जप, नामस्मरण आपण जे करतो त्याचं कुठेतरी आपल्या शरीरावरती, आपल्या मेंदूवरती त्याचा परिणाम हा सकारात्मकपणे होत असतो. म्हणून तुम्हाला सांगते की रोगांवर सुद्धा नियंत्रण होऊ शकतं जर आपण हनुमान चालीसा जर आपण रोज पठण केली तर. त्यानंतर आहे संकट हरणारे अशा प्रकारचं हे आपलं हनुमान चालीसा आहे. ते कशा प्रकारे पाहूया. आपल्याला कोणत्याही प्रकारचा शारीरिक किंवा मानसिक संकट असलं किंवा प्राण संकटात असले तर ही ओळ वाचा. ती कोणती? संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमी जो सुमिरे हनुमत बी बलबीरा, किंवा संकट ते hanuman छुडावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे. याने आपल्या नवीन उमेद जागृत होईल. बघा, खूप लोकांना एखाद्या गोष्टीमध्ये म्हणजे किंवा एखादं संकट आलं, अडचण आली किंवा कुठल्या गोष्टीमध्ये अपयश आलं तर त्यांचं मन खच्चीकरण होतं. कुठेतरी त्यांच्या म्हणतात ना किंवा इच्छा, जे पुढे काम करायची इच्छा किंवा कुठल्या तरी गोष्टी करायची इच्छा, ती त्यांची तिथे संपून जाते. तर ती तशी न होता म्हणतात ना की बा मन पूर्णपणे म्हणजे मरून जातं आपलं, कुठल्या गोष्टीमध्ये आपल्याला रस वाटत नाही. तर तुम्ही जर रोज हनुमान चालीसामधल्या प्रत्येक ओवी जर वाचल्या तर त्याचा कुठला ना कुठला तरी फायदा तुमच्यावरती होणार आहेच. त्यातल्या त्यात तुमच्या आयुष्यातले संकटसुद्धा हरणार, म्हणजेच पूर्णपणे संपून जाणारातलं अशा प्रकारचं हे हनुमान चालीसा स्तोत्र आहे. त्यानंतरचा फायदा होतो ते म्हणजेच बंधनमुक्ती उपाय. असे म्हणतात की दररोज शंभर वेळा हनुमान चालीसा पाठ करणारे बंधनमुक्त होऊन जातात. मग बंधन म्हणजेच आजार असो वा शोक, हनुमान चालीसामध्ये लिखित आहे, जो सतबार पाठ कर कोई, छुटही बंदी महासुख होई. बघा, ओवीमध्येच दिला आहे, त्याचाच तुम्हाला मी अर्थ सांगितला आहे वरती. त्यानंतरचा स आपल्याला फायदा होतो तो म्हणजेच काय, नकारात्मक प्रभाव दूर होतात. सतत हनुमान चालीसा पाठ केल्याने घर, मन आणि शरीरातून नकारात्मक ऊर्जेचं निष्कासन होतं. निरोगी आणि निश्चित राहण्यासाठी जीवनात सकारात्मकता आवश्यक आहे. सकारात्मक ऊर्जा व्यक्तीला दीर्घजीवी करत असते. त्यानंतरचा फायदा आहे तो म्हणजेच काय, ग्रहांचे प्रभाव दूर होतात.
ज्योतिषानुसार प्रत्येक ग्रहाचा शरीरावर वेगळा प्रभाव पडत असतो. वाईट प्रभाव पडत असल्यास त्या ग्रहासंबंधी आजार होतात. जसे सूर्यामुळे हृदय गती कमी जास्त होणे, शरीर अकडून जाणे, म्हणजेच एक प्रकारचे म्हणतात ना की अखडल्यागत होतं बघा आपलं शरीर, ते होऊन जाणे. शनीमुळे फुफ्फुसांचं आकुंचन, श्वास घेण्यात त्रास होणे, चंद्रामुळे मानसिक आजार व इतर गोष्टी होणे. या प्रकारे सर्व आजार ग्रहांमुळे उत्पन्न होतात. म्हणून पवित्र राहून नियमाने हनुमान चालीसा पाठ केल्यास ग्रहांच्या वाईट प्रभावापासून बचाव होत असतो. त्याचबरोबर चा नंतरचा फायदा आहे तो म्हणजेच घरातील कलह दूर होतात. कुटुंबात कोणत्याही प्रकारचे वाद असल्यास याचा परिणाम मानसिक आणि नंतर शारीरिक आजार या रूपात होतो. दररोज हनुमान चालीसा पाठ केल्याने मनाला शांती लाभते आणि वाद दूर होतात आणि घरात आनंदी वातावरण राहतं. त्यानंतरचा आहे शेवटचा फायदा तो म्हणजेच वाईट सवयीसुद्धा सुटतात. जर आपण दररोज हनुमान चालीसा पाठ करत असाल तर आपण वाईट सवयींपासून सुद्धा दूर होऊ शकता. जसे की नशा करणे, परस्त्रीवर डोळा ठेवणे आणि क्रोध, मोह, लोभ, ईर्ष्या, मद, काम सारखे मानसिक विकार जर असतील तर नक्कीच आजकालच्या जगामध्ये ते भरपूर प्रमाणामध्ये आहे. तर या प्रत्येक विकारांवर ज्या काही वाईट सवयी असतील त्यासुद्धा तुमच्या या हनुमान चालिसाच्या रोज पठणाने, रोज दहा मिनिटं काढल्याने नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की आपण जर रोज हनुमान चालिसाचं पठण जर रोज वेळ वेळात वेळ काढून जर पठण केलं तर नक्कीच त्याचे आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रमाणात फायदे होतात, आश्चर्यकारक बदल घडतात. तर नक्कीच तुम्ही सुद्धा ही सवय लावून घ्या, आपल्या मुलांकडून सुद्धा पठण करून घ्या, नक्कीच त्यांच्या पण आयुष्यामध्ये छान असे बदल घडतील. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.